अखंड सौभाग्याचं वाण एकमेकींना देऊन सौभाग्याचा वसा लुटण्याची परंपरा असलेला सण म्हणजे मकरसंक्रांत सण होय. मकरसंक्रांत सणाला महिला वर्गात अतिशय महत्त्व दिले जाते. या दिवशी महिला एकमेकींना सौभाग्य अलंकाराचं लेणं लुटतात. मकरसंक्रांतीचा सण परळी व पंचक्रोशीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथ मंदिरात वाण-वसा देण्यासाठी महिलांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केल्याचे चित्र बघायला मिळाले. बारा ज्योतिर्लिंगापैकी एकमेव ज्योतिर्लिंग क्षेत्र परळीवैजनाथ असे आहे, ज्या ठिकाणी पार्वती मातेसह भगवान शंकर विराजमान आहेत. त्यामुळे परळी पंचक्रोशीतून पहिल्यांदा वाण देण्यासाठी महिला पार्वती मातेच्या दर्शनाला येतात. या ठिकाणी पार्वती मातेला प्रथम वाण दिले जाते, त्यानंतर महिला एकमेकींना मकर संक्रांतीचे वाण देत असतात. हे वाण देण्यासाठी प्रभू वैद्यनाथ मंदिरात महिलांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या निमित्ताने बारा ज्योतिर्लिंगापैकी पंचम ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठीही मोठ्या रांगा लागल्याचे चित्र मंदिर परिसरात बघायला मिळाले. तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा पद्धतीने एकमेकांना तिळगुळ भरवत परळी व परिसरामध्ये मकरसंक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर सकाळपासून दिवसभर वैद्यनाथ मंदिर व परळी शहरातील अन्य मंदिरांमध्ये महिला वर्ग एकमेकींना हळदी कुंकू, सौभाग्यालंकार असे मकर संक्रांतीचे वाण देण्यासाठी भेटत असल्याचे दिसून आले. विविध मंदिरांमध्ये देवी देवतांनाही हे वाण देण्यात आले.